नमस्कार. मी केलं जळगाव आणि भारताच्या मजबूतीसाठी, अजून मजबूत होण्यासाठी मतदान. मी जळगाव शहरातील तमाम महिला आणि पुरुषांना मी आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर मतदान करावे. मी आणि माझ्या परिवाराने सुद्धा केले. आणि मी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की जे आपल्या शहरातील जे कर्मचारी आहे, सरकारी कर्मचारी आहे किंवा काही पक्षातले पदाधिकारी आहे, त्यांनी कामही करावे मतदानासाठी आणि स्वतः मतदानही करावे असं मी आवाहन करतो. कारण की आपण दुसऱ्यांना मतदानासाठी प्रेरित करतो आणि स्वतःच मतदान करत नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपण सुद्धा स्वतःही एक मतदान करावे आणि भारताच्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपलं एक मोठं योगदान भारतासाठी झालं पाहिजे. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर मतदान करण्यासाठी बाहेर निघावे. वेळ कमी आहे, उन्हाची वेळ आहे, रांगेत रांग वाढते, त्यासाठी थोडा वेळ का असेना आपल्या भारतासाठी, हिंदुस्थानासाठी द्यावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.
मी आपल्या देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि भारताला विकसित संकल्प जो आहे त्या विकसित संकल्पाच्या पूर्तीसाठी मी मतदान केलं आहे. आपणही करा, अभी नहीं तो कभी नहीं. प्रत्येकाने आपल्या देशाचा विचार करून देशाच्या भारताला परमवैभवांना नेण्याच्या डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करावे असं सर्वांना विनंती करतो.